तर आज ना आपले काका आणि मावशी ना आपल्या घरी आलेले आहे. तर आहे ना त्यांचं आपण ना असं भारी स्वागत केलं ना. त्या येतच ना मी काय केलं माहिती आहे का, की कॅमेरा घेऊन त्यांच्यासमोर जाऊन अशी उभं राहिले आणि मग गौरी अशी येत होती. मग त्याच्यानंतर मावशीची ना एवढी धमाकेदार एंट्री पाहून ना भाऊ मी तर मला तर चक्करच यायला लागली बरं का. पण अशी भारी आपली मावशी ना अशी थाटतच येते कधी बी यावं अशी गाडीमधून काय उतरते ना अशी चालती काय ना ब्रँडच भो, आपला विषयच नाही. मग त्याच्यानंतर ना ती म्हणली की काकांचा पण व्हिडिओ काढ. मग काकांचा पण व्हिडिओ काढला ना भो. पण काका तर पण काका तर काय अशा स्टाईलमध्ये आले. आता ते आर्मी बिर्मी ते म्हणल्यावर त्यांचा तर विषयच लय खोल असतोय आपला. मग त्याच्यानंतर ना ते असे आले ना, त्यांची एंट्री बिंट्री पाहून ना आपण तर शॉकच बरं का. त्यांच्यावरची जी स्माईल होती ना यार बोबास. मग त्याच्यानंतर ना आपला जो प्रतीक आहे तो आधीपासूनच लय लाजत होता. मग त्याच्यानंतर तो मला म्हणत होता की तू कॅमेरा बिमेरा बंद कर भाऊ. तर मग मी म्हटलं नाही नाही रे मग. मग त्याच्यानंतर तो स्माईलच करत नव्हता. तर मग असं बसून घेतलं. त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी असे मस्त फोटो क्लिक केले ना. मग त्याच्यानंतर ना आम्ही आमचा फॅमिली टाईम स्पेंड केला. मग त्याच्यानंतर ना आपल्या सात्विकला बघायला आले ते दोघं बी. आता काका तर लई दिवसापासून नव्हते आलेले, ते सुट त्यांना सुट्टी भेटत नव्हती, मग आता ते त्यांना सुट्टी भेटली आणि मग आले आता. आणि मग आता गौरी, प्रतीक, आपले काका ना आपली मावशी हे सा सात्विकसोबत खूप मज्जा मस्ती करत होते, त्यांच्याशी सोबत ब चालत होते आणि एवढा भारी मजा आली ना आज. तर गौरी पण आहे ना त्या चांगली मावशी बनली होती. गौ गौरी तिला तर काय मस्त त्याच्यासोबत ती ती मला म्हणायची की माझा फोटो काढ, मी हातात घेते, मी असं असं करते आणि तू माझा फोटो काढ. असं एवढं भारी मजा आली ना. मग तिचे हसू हसू पार गाल दुखायला लागले. आणि ना त्यात एक जोक झाला होता, तेव्हा आमच्या दा दादाचा एक जोक झाला होता, तर ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगा तुम्हाला. तर त्याच्यावरून पण आम्ही लय हसत होतो. तर ना आता ती काय म्हणायची की ती मी असं बाळाला पकडते, मी आजी ना त्याची, मग मला तू व्हिडिओ काढ असं स्लो मोशनमध्ये मस्त असा छान दिसणं असा काढ. तर मी म्हटलं ठीक आहे ठीक आहे तुझा व्हिडिओ काढू म्हणलं आपण. मग तिचा मस्त असा व्हिडिओ काढत होती. मग ती चांगल्या पोज बीज मारीत होती. त्याच्यानंतर ती असं आहे ना हाताचा पाळणा करून आहे ना असं हे करत होती, ती त्याला झुलत होती. मला एवढं भारी वाटत होतं ना की ती असं कर करताना पाहूनच मला असं मस्त वाटलं माहिती आहे का. मग त्याच्यानंतर आम्ही भावंडांनी फोटो बिटो काढले. मग त्याच्यानंतर मम्मी बी आली. मग नंतर मी दोघांना ओवाळलं, माझ्या दीदीने पण ओवाळलं आणि.